मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना सकाळी आनंदाची बातमी, सरकारच्या निर्णयाचा बंपर फायदा जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खास असू शकते. नुकतीच महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा करण्यात आली आहे. या घोषणेनंतर कर्मचाऱ्यांना पन्नास टक्क्यापर्यंत डीएचा लाभ मिळणार आहे. या वाढीव डीएचा लाभ जानेवारी महिन्यापासून मिळणार आहे. यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. विशेष भत्ता देण्याची घोषणाही सरकारने केली असून त्यानंतर कर्मचाऱ्यांना दुप्पट लाभ मिळणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार कर्मचाऱ्यांना अतिरिक्त देय भत्ता आणि विशेष कर्तव्य भत्ता देखील दिला जाईल, जे त्यांच्या मूळ वेतनाच्या वीस टक्के आणि दहा टक्के दराने दिले जाईल. त्यामुळे त्यांना सातव्या वेतन आयोगाची दुप्पट लाभ मिळणार आहे. या संदर्भात कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाकडून कार्यालयाला निवेदनही देण्यात आले आहे. सरकारी कर्मचारी बऱ्याच दिवसापासून डीएची वाट बघत होते. जर कोरोना महामारीमुळे बंदी घातली असेल, एक जुलैपासून तुम्हाला डीएचा पूर्ण लाभ मिळणार असेल तर याला अर्थ राज्यमंत्री दुजोरा दिला आहे. याशिवाय काही राज्य आहेत जिथे वेतन श्रेणी लागू केली जाणार आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांना वाढीव पगार मिळू शकतो. डीए वाढल्याने पी एफ आणि डी आरलाही फायदा होईल. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून अर्थमंत्र्यांनी सांगितले की डीएचे हप्ते जुलैमध्ये दिले जातील, त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. डीए वाढल्याने कर्मचाऱ्यांच्या H R A, D A आणि वैद्यकीय सुविधांमध्ये लाभ मिळणार आहे. डीए वाढल्याने पी एफमध्ये योगदान होईल, ज्याचा बराच काळ फायदा होईल. सध्या ते सतरा टक्के आहे, अशा स्थितीत ते अठ्ठावीस टक्क्यापर्यंत वाढू शकते असे मानले जात आहे. पगारात वाढ होईल. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन तीन भागांमध्ये विभागले गेले आहे. त्यामध्ये त्यांचे मूळ वेतन, भत्ते आणि कपात इत्यादीचा समावेश आहे. हा एक केंद्रीय पगार आहे जो सातव्या वेतन आयोगाच्या फिटमॅन फॅक्टर आणि सर्व भत्त्यांनी गुणाकार केलेल्या मूळ वेतनाच्या बेरीज आहे. निव्वळ सी टी सी शोधण्यासाठी पगार फिटमॅन फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्नने गुणाकार केला पाहिजे, त्यानंतरच मिळणारा भत्ता त्यात जोडला जातो. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.